नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे स्वागत करतो आपल्या अजून एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज एक छोटासा video बनवतो आहे. एक आपला विषय आहे की आई आणि आईच्या हातची जादू. तर हे विषय मी असा ह्यासाठी निवडला आहे कारण परवा होता माझा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सकाळी उठलो, कॉलेजला गेलो, आंघोळ वगैरे करून त्यानंतर मग परत आलो घरी, जेवलो वगैरे आणि मग कामावर गेलो आणि कामावरून परत आलो घरी. घरी आल्यानंतर संध्याकाळी 6-7च्या दरम्यान माझं अंग वगैरे दुखायला लागलं, नाक चोंदलं, परत डोकं दुखायला लागलं चांगलंच आणि अंगावर ताप यायला लागला. तर काय करू समजत नव्हतं. त्यानंतर मग मी आईला सांगितलं की असं असं होतंय. मग आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मग 9 वाजले, 9 9:30. त्यानंतर मग आईने मला जेवायला दिलं. आईनं जेवायला दिल्यानंतर मग मी मोबाईलवर टाईमपास केला आणि मला थोड्याशा शिव्या पण पडल्या की डोकं वगैरे दुखतंय आणि तू परत मोबाईलवरच आहेस. तर त्यामुळे शिव्या वगैरे खाल्ल्या आणि त्यानंतर मग परत <clears throat> थोडा वेळ टाईमपास केला 11 वाजेपर्यंत. आईसुद्धा TV वगैरे बघत होती आणि नंतर मी जाऊन हातरुणावर पडलो. तर हातरुणावर पडल्यावर आईसुद्धा TV वगैरे बंद केली आणि आईसुद्धा झोपायला निघाली. तेव्हा विक्सची डबी असते, तुम्हाला माहीत असेल, विक्स वेपोरब येते, मेडिकलमध्ये भेटते, तर ती प्रत्येकाच्या घरी असते. तर ती घेतली आईने आणि त्या हातावर घेतल्यानंतर मग ती माझ्या डोक्याला चांगलं रगडलं, डोक्याला, नंतर मग गळ्याजवळ, त्यानंतर छातीला, नाकाला चांगलं चोळलं आणि नंतर मग ती झोपली. आई शांतपणे झोपली आणि त्यानंतर मग मला पण सांगितलं की आता झोप गप्पपणे आणि सकाळी उठ लवकर, कारण उद्या कॉलेजला जायचं. तर मी पण जरा अंग वगैरे गरम झालं होतं, झोप काय लागत नव्हती. पण नंतर मग थोड्या वेळाने, एक अर्ध्या तासाने मला वाऱ्याच्या हवेने थोडी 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 झोप यायला लागली, पेंग यायला लागली. मग मी 12च्या दरम्यान झोपलो आणि झोपल्यानंतर एकदम असं म्हणजे काय वाटलं नाही की अंगावर ताप होता की डोकं वगैरे दुखत होतं. तर त्यानंतर मग झोपलो आणि सकाळी परफेक्ट 7 वाजता उठलो मी. आणि ज्यावेळेस मी उठलो तर त्यावेळेस माझ्या अंगात वेगळीच एनर्जी आली होती. काय समजलं नाही. अंगावरचा ताप गेला, डोकं दुखायचं बंद झालं, मन शांत झालं पूर्ण. आणि सकाळी मस्तपैकी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि दात वगैरे घासून आंघोळ केली, चहा वगैरे प्यालो आणि मस्तपैकी मजेत कॉलेजला गेलो. तर ही माझ्यासोबत झालेला एक इन्सिडेंट म्हणजे अनुभव आहे की आईच्या हातची जादू ही आयुष्यात कुठेच भेटू नाही शकत, कुठल्याही पैशाने तुम्ही विकत घेऊ नाही शकत, ती फक्त आपल्या आईच्या हातातच असते. तर ही मी जादू तुमच्यासोबत शेअर केली. मी हे सांगण्यासाठी हा video बनवला. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्यासोबत सुद्धा हे असे इन्सिडेंट किंवा अनुभव झाले असतील तर ते नक्की माझ्यासोबत शेअर करा. कमेंटमध्ये ते लिहा आणि टाका, मी ते नक्की वाचेन. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा अजून एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. Bye bye.